तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, मी आज हरभरा या पिकाच्या प्लॉटमध्ये आहेत आणि हरभरा पिकाच्या प्लॉटमध्ये असताना आता हे जे प्रगतशील शेतकरी आहेत यांचं हरभरं पिवळं पडलं होतं, यांच्या हरभरा बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी झाला होता. तर यांना आपण सुमिटोमो केमिकल या कंपनीचं क्युफ्लो आणि व्हॅलिडा त्या ठिकाणी घालून ड्रिपच्या माध्यमातून सोडण्यासाठी दिलं होतं. तर आता याचा रिझल्ट कसं काय आला, हरभरा आपलं आता नेमकं कोणत्या स्टेजमध्ये म्हणजे कसं काय फरक पडला हेच आपण त्यांच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, तुमचा पहिला परिचय सांगा आपल्या शेतकरी बांधवांना.
माझं नाव अमोल शेषराव गावंडे, रायनार विजोरा. आपल्या हरभरा पिकावरती खालून बुडापासून पिवळेपणा सुरू झाला होता. त्यानंतर आपल्याला हे सरांनी ड्रिचिंग दिली. आपण ही ड्रिचिंग केल्यानंतर आपल्याला याचा चांगला रिझल्ट आला. तर कोणी पण हरभरा पिकासाठी पिवळं पडत असेल त्यासाठी सरांकडून ड्रिचिंग घेऊन जाईल.
आपलं जे हरभऱ्याचं क्षेत्र आहे ते किती एकर आहे?
3 एकर.
3 एकर आहे. तर सुरुवातीला याचा काय पडतो भाव काय आला होता?
पिवळं पडत होतं.
जास्त पिवळपणा आला होता.
जास्त.
हां, तर तुम्हाला कसं वाटलं नंतर, कसं वाटलं तर मोडाचं का ठेवायचं?
पहिलं वाटत होतं मोडा म्हणून, ड्रिचिंग केल्याच्या नंतर आता फरक पडला. एक नंबर.
फरक पडला. तर पिवळेपणा जे हरभरा आपलं पिवळं होत होतं त्याच्यावर चांगल्या प्रकारचा रिझल्ट याचा आला.
एक नंबर.
हां, तर ही जी प्रोडक्ट आहे ही कोणती कोणती प्रोडक्ट आहे आता शेतकरी बांधवांना दाखवा असं. शेतकरी मित्रांनो, हे क्युफ्लो आणि व्हॅलिडा, सुमिटोमो केमिकल या कंपनीचं क्युफ्लो आणि व्हॅलिडा याचा या शेतकरी बांधवांना या हरभऱ्यावर तुम्ही बघत असाल, इकडं इकडं करा, इकडं बघत असाल तुम्ही तर याचा पिवळेपणा याच्यावर जास्त आला होता. पिवळेपणा जास्त आल्यामुळं भरपूर शेतकरी त्या ठिकाणी कन्फ्यूज होऊन जातात की नेमकं कोणती फवारणी घ्यायची. तर प्रॉपर आपण जे आजार आला आणि तेच जर का आपण प्रोडक्ट घेतलं तर आपल्याला चांगल्या प्रकारचा रिझल्टसुद्धा येतो आणि आपला हरभरा पीक कमी खर्चामध्ये चांगलं दुरुस्त होऊन जातं. तर तुम्ही सुद्धा तुमच्या हरभरा पिकावरील जर का बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव असेल किंवा हरभरा पिवळं त्या ठिकाणी पडला असेल तर तुम्ही सुमिटोमो केमिकल या कंपनीचं क्युफ्लोन व्हॅलिडा त्या ठिकाणी फवारू शकता. तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगशाल?
आम्ही इतर शेतकऱ्यांना हे सांगू शकतो की हरभरा जर पिवळं पडत असेल तर क्यूफ्लो आणि व्हॅलिडा का हे औषध तुम्ही ड्रिचिंग करून दुरुस्त करू शकता.
चला तर मित्रांनो धन्यवाद. गेला.